परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल ज्या सतीश भोसले उर्फ खोक्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या त्या सतीश भोसलेला आज महाराष्ट्रात घेऊन येणार आहेत. पण हा सतीश भोसलेचा नेमका डाव काय होता, कशा पद्धतीनं पोलिसांनी त्याचा प्लॅन उधळला, याच्याबद्दल आपण या लाईव्हमधनं माहिती घेणार आहोत. सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाल्यानंतर सतीश भोसले फरार झाला. साधारण 7 दिवसानंतर तो पोलिसांच्या ताब्यात आला. पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, पण त्या उत्तर प्रदेशामध्ये. सतीश भोसले आठवड्याभरामध्ये नेमका कुठे कुठे आणि कशा पद्धतीचा प्रवास केला आणि त्याचबरोबर का त्याचा प्लॅन फसला याच्याबद्दलची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी योगेश काशीदकडनं. योगेश, कशा पद्धतीचा प्रवास सतीश भोसलेनं केला? तक्रार दाखल झाल्यानंतर तो बीडमध्येच होता का? बीडमधनं नंतर तो नेमका केव्हा आणि कशा पद्धतीनं पळाला? कुठल्या कुठल्या शहरांमध्ये राहिला होता, थांबला होता सतीश भोसले?
नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती शिरूर पोलीस ठाण्यामध्ये ढाकणे पिता पुत्रांना अमानुष मारहाणीनंतर गुन्हा दाखल झाला आणि त्याचबरोबर एका व्यक्तीला, म्हणजे त्या व्यक्तीचं नाव सुरुवातीला समोर आलं नव्हतं, त्याचं नाव होतं कैलास वाघ, जे की बॅटनी मारहाण प्रकरण आहे ते. या दोनही वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सतीश भोसलेवरती शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र विशेष म्हणजे शिरूर तालुक्यातील बावी या गावी जे ढाकणे पिता पुत्रांना अमानुष मारहाण केली आणि त्याच्यानंतर सतीश भोसलेचे नवीन नवीन कारनामे असतील, व्हिडिओ असतील, त्याचबरोबर आपण बघू शकतो की शाळेत विद्यार्थ्यांना धमकावण्याचे व्हिडिओ असतील, पैसे उधळतानाचे व्हिडिओ असतील, हे संपूर्ण कारनामे समोर आल्यानंतर सतीश भोसलेला नेमकी पाठराखण कोण करतो, त्याचा नेमकी राज असेल त्याला कोणाचा आहे, संपूर्ण समोर आल्यानंतर सतीश भोसलेचे सगळे व्हिडिओ समोर आले. मात्र सतीश भोसलेच्या शोधासाठी पोलिसांनी दोन पथकं रवाना केले होते, जे की स्थानिक गुन्हे शाखेचे एक पथक आणि शिरूर पोलिसांचं एक पथक, हे दोनही पथकं सतीश भोसलेचा शोध घेत होते. मात्र 6 दिवसांच्या नंतर सतीश भोसले पोलिसांना आढळून आला आणि त्याला अटक करण्यात आले. मात्र त्याच्या अगोदर काही आपण हे उल्लेख करून देऊया कशा पद्धतीने हे संपूर्ण घटनाक्रम झाला. सतीश भोसलेला ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यावेळेस दोन पथकं तयार करण्यात आले, मात्र पोलिसांना तो आढळून आला नाही. मात्र एका माध्यमांवरती तो ज्यावेळेस इंटरव्ह्यू देतो आणि चक्क पोलिसांच्या संपूर्ण कार्यपद्धतीवरती प्रश्न निर्माण होतो. याच्यानंतर एक शिरूर तालुक्यामध्ये मोर्चा निघतो, शिरूर कडकडीत बंदची हाक देण्यात येते, लोक रस्त्यावर उतरतात आणि सतीश उर्फ खोक्या भोसलेला तात्काळ अटक करा अशी मागणी केल्यानंतर सतीश भोसलेच्या शोधासाठी विशेष पथक रवाना केलं जातं, जे की पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या आदेशानंतर, आणि याच पथकाने त्याचा शोध घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो की काल सकाळच्या दरम्यान सतीश उर्फ खोक्या भोसलेला prayagraj म्हणजेच उत्तर प्रदेशमध्ये ते आढळून आला. तिथल्या पोलिसांच्या मदतीनुसार सतीश उर्फ खोक्या भोसलेला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र ज्या फरार काळामध्ये सतीश भोसले होता त्या ठिकाणी आपण एक उल्लेख करून द्यावा, ज्यावेळेस सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आणि याच दरम्यान सतीश उर्फ खोक्या भोसले सुरुवातीला पुण्याला गेला, पुण्यामध्ये तो काही काळ राहिला, पुण्यानंतर पुन्हा तो या ठिकाणी बघू शकतो अहिल्यानगर म्हणजे नगरला आला, अहिल्यानगरला आला. अहिल्यानगरमध्ये देखील तो काही काळ राहिला आणि याच अहिल्यानगर परिसरामध्ये त्यांनी एका टीव्ही चॅनलला इंटरव्ह्यू दिल्याचं समोर आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर khokya bhosale पुन्हा संभाजीनगरला गेला. म्हणजे विशेष पाहावं लागेल की सतीश उर्फ khokya bhosale ज्यावेळेस फरार होता त्यावेळेस अहिल्यानगर, पुणे, पुन्हा पुण्यावरून अहिल्यानगर, त्याच्यानंतर सतीश उर्फ khokya bhosale संभाजीनगरला आला. संभाजीनगरमध्ये ते काही काळ राहिला. मात्र ज्यावेळेस सतीश उर्फ khokya भोसलेने या इंटरव्ह्यू दिला होता आणि इंटरव्ह्यू नंतर संपूर्ण गृह विभाग असेल किंवा इथले बीडचे पोलीस विभाग असेल यांच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण केला गेला आणि नेमके पोलीस काय करतात, आरोपी पत्रकारांना भेटतो, इंटरव्ह्यू देतो, माध्यमांना इंटरव्ह्यू देतो, मात्र पोलीस अटक का करत नाहीत, असे ज्यावेळेस संतापाची लाट बीडमध्ये पाहायला मिळाली आणि त्यानंतर खुद्द पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी संपूर्ण सूत्र जे आहे ते सतीश भोसलेच्या मागावरती फिरवले आणि विशेष पथकाकडून त्याचबरोबर तो कुठे आहे, त्याच्या संपर्कामध्ये कोण कोण आहे, कोणते नातेवाईक संपर्कामध्ये आहेत, त्याचबरोबर तो कोणाकोणाला फोन करतोय, संपूर्ण माहिती काढण्याचं काम पोलिसांनी केल्यानंतर सतीश उर्फ khokya bhosale हा prayagraj मध्ये असल्याचं निष्पन्न झालं आणि त्याचबरोबर त्याच्या शोधासाठी तिथल्या काही स्थानिक पोलिसांची prayagraj च्या मदत घेण्यात आली, तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेण्यात आली आणि सतीश उर्फ khokya भोसलेला काल सकाळी prayagrajमधून अटक करण्यात आली. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सतीश भोसले पुणे असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर आपण संभाजीनगर असेल, जबलपूर असेल, अशा विविध भागामध्ये फिरला आणि संपूर्ण घटनाक्रम समोर आलेला आहे. हर्षदा,
योगेश, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की तो महाराष्ट्रातच होता आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे बीडच्या जवळच तो आसपास सुद्धा वावरत होता, ही गोष्ट समोर येते आहे. जी काही माहिती आता पोलिसांनी खोक्याला ताब्यात घेतल्यानंतर समोर आली आहे त्याच्यानुसार. पण हा कुठे आणि कशा पद्धतीने लपून राहत होता khokya, कोणाची मदत घेत होता? कारण याच्या आधी ज्या दिवशी या सगळ्याबद्दल चर्चा सुरू झाली होती की khokya bhosale पोलिसांच्या ताब्यात का येत नाही, त्याच वेळेस हा सुद्धा सवाल उपस्थित करण्यात आला होता, ते म्हणजे की khokya भोसलेला नेमकं कोण मदत करताय. आणि त्याच वेळेस पोलिसांनी असं म्हटलं होतं, नवनीत कावत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं की ज्यांनी ज्यांनी खोक्याला मदत केलेली आहे त्या सगळ्यांवर कारवाई होणार. त्यामुळे अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, या काळात khokya कुठे कुठे आणि कशा पद्धतीनं राहिला, तो कोणा नातेवाईकांच्या घरी थांबला होता की हॉटेल्समध्ये थांबत होता की तो कुठे वेगळ्या ठिकाणी आधार घेत होता, या संदर्भातली काही माहिती समोर आली आहे का? पोलिसांना याच्या संदर्भातली माहिती काही उपलब्ध झाली आहे का?
नक्कीच सतीश उर्फ khokya bhosale ज्यावेळेस सुरुवातीला शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आणि तो फरार झाला, तो फरार होत असताना सुरुवातीला अहिल्यानगर भागामध्ये त्याचे काही नातेवाईक आहेत, साडू आहेत, त्याचबरोबर काही मेहुणे आहेत, या नातेवाईकांकडे तो एक दिवस राहिल्याचं देखील समोर आलेला आहे. मात्र ज्यावेळेस नगरमध्ये तो राहिला त्याच्यानंतर त्याच्या शोधासाठी पथक 2 रवाना करण्यात आली आणि त्याला माहिती मिळाली की आता त्याच्या शोधासाठी पथकं तयार करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांनी मोबाईल वगैरे सगळं बंद करून टाकलं तो पुण्याला पसार झाला. मात्र पुण्यावरनं पुन्हा तो नगरला आला. नगरमध्येच त्यांनी एका माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती, ते देखील समोर आलं होतं. आणि त्या प्रतिक्रियेनंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी ॲक्शन मोडवरती येत सतीश भोसलेच्या मागावरती पुन्हा आणखी एक विशेष पथक म्हणजे जे की स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना केलं आणि याच पथकाला तो काल म्हणजेच prayagraj मध्ये आढळून आलाय. आता त्याला कोणी कोणी मदत केली, त्याच्या पाठीमागे कोण आहे, हे आरोप प्रत्यारोप आपण संपूर्ण मोर्चा असतील किंवा बंद बंद असतील, त्याचबरोबर राजकीय नेते मंडळी किंवा प्रतिनिधींकडून होताना पाहायला मिळाले. भाजपा आमदार Suresh Dhas यांचा जो कट्टर समर्थक आहे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त जातीचा तो प्रदेश उपाध्यक्ष देखील आहे. मात्र काही दिवसापूर्वी त्याला पदावरून कार्यमुक्त केल्याचं देखील बोललं जात आहे किंवा माहिती दिली गेली. हे संपूर्ण घटनाक्रम समोर आला. मात्र त्याला आश्रय कोणी दिला, मदत कोणी केली, हे देखील आपल्याला सांगणं महत्वाचं असणार आहे. ज्या तो फरार काळामध्ये फरार होता त्यावेळेस तो त्याच्या नातेवाईकाकडे होता अहिल्यानगर भागामध्ये. त्याच्यानंतर तिथनं तो पुण्याला गेला, पुण्यावरून नंतर संभाजीनगर असेल, संभाजीनगर जबलपूर असेल, या विविध भागामध्ये तो फिरला. मात्र prayagraj मध्ये तो असल्याचं ज्यावेळेस पोलिसांना निष्पन्न झालं, काही जे लोक त्याच्या संपर्कामध्ये होते त्यांचे कॉल डिटेल्स काढण्यात आले किंवा मोबाईल ट्रेसवर टाकण्यात आले आणि तो त्याच भागामध्ये फिरतो. ज्यावेळेस हे संपूर्ण ठाम माहिती मिळाल्यानंतर विशेष पथक त्याच्या मागावरती पाठवून तिथल्या prayagraj च्या उत्तर प्रदेशच्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन त्याला काल अटक करण्यात आलेली आहे. हर्षदा.
तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे की अहिल्यानगरमध्ये तो नातेवाईकांकडे राहिला होता, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये आल्यानंतर मग prayagraj ला पळून जाण्यासाठीचा प्लान हा खोक्याचा होता, तो पोलिसांनी कसा उधळला? म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या इथनं त्याने ट्रॅव्हल्स पकडून तो गेल्याचं म्हटलं जातंय, तर उत्तर प्रदेशामध्ये पोचेपर्यंत कशा पद्धतीनं ट्रॅव्हल केलं होतं याच्याबद्दलची माहिती काही समोर आली आहे का? आणि पोलिसांनी खोक्याला ट्रेस कसं केलं? कारण जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की खोक्याचा मोबाईल त्यांना नंतर जेव्हा त्याचा शोध पोलिसांनी सुरू केला ही गोष्ट कळल्यानंतर बंद केला होता, त्यामुळे पोलिसांनी खोक्याला कसं ट्रेस केलं आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधनं तो कशा पद्धतीनं ट्रॅव्हल करून जाणार होता prayagraj ला किंवा उत्तर प्रदेशला पोहोचला होता याची काही माहिती उपलब्ध झाली आहे का योगेश?
नाही, नक्कीच आपल्याला सांगावं लागेल की ज्यावेळेस सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती गुन्हा दाखल झाला आणि तो prayagraj ला कसा गेला, छत्रपती संभाजीनगरचा शेवटचा प्रवास होता किंवा तिथे तो त्याच्यानंतर थेट महाराष्ट्र सोडला, हे संपूर्ण सांगायचं झालं तर त्यांनी एका माध्यमांना ज्यावेळेस प्रतिक्रिया दिली आणि त्याच वेळेस त्याच्यासोबत कोण कोण होतं, ते कोणाकोणाच्या संपर्कामध्ये होता, कोणत्या नातेवाईकांच्या संपर्कामध्ये होता, बीडच्या काही लोकांच्या संपर्कामध्ये होता का, परिसरातले जे काही नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील, त्या संपूर्ण लोकांचे कॉल डिटेल्स आणि त्याचबरोबर जो त्याला ज्याने ज्याने फोन केलेले आहेत किंवा त्या फरार असण्याच्या काळामध्ये ते ज्यावेळेस पुणे आणि नगरला होता आणि माध्यमांना प्रतिक्रिया दिली, त्यांनी कोणाकोणाला फोन केले, ते संपूर्ण ज्या लोकांना त्यांनी फोन केले आहेत त्यांचे कॉल डिटेल्स किंवा त्यांचे मोबाईल ज्यावेळेस ट्रेसला टाकले गेले आणि त्याच्यावरनं तो संभाजीनगरवरनं या ठिकाणी जातो अशी त्यावेळेस माहिती मिळाली आणि त्याच्यासोबत एक नातेवाईक देखील कोणतरी असं होता असे संभाजीनगरनं माहिती मिळाली आणि त्याच्याच माहितीनुसार आणि त्याच्याच आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे.
आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की सतीश भोसलेला जसं तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे पकडण्यासाठी नातेवाईक आणि जे त्याच्या संपर्कात होते त्यांना पोलिसांनी ट्रेस केलं आणि त्यांच्या चौकशीतनं मग काही माहिती मिळाली होती. तर अशा किती जणांना कुठनं कुठनं चौकशीसाठी बोलावलं होतं आणि किती जणांची चौकशी आतापर्यंत सतीश भोसलेला पकडण्यासाठी पोलिसांनी केली आहे?
नाही, नक्कीच. ज्यावेळेस सतीश उर्फ khokya bhosale हा फरार होता त्यावेळेस त्याचे घरचे नातेवाईक असतील, त्याचे साडू असतील किंवा त्याचे काही मेहुणे असतील, चुलत भाऊ असतील, चुलते असतील, त्या विविध नाते जे काही त्याचे नातेवाईक आहेत, जवळचे रिलेशनशिप मधले लोक आहेत, त्यांची चौकशी जी आहे ते फरार असण्याच्या काळामध्ये घेतली गेली आणि चौकशीनंतरच तो कुठे कुठे फिरला, काय फिरला, तो कुणाच्या संपर्कात होता, ही संपूर्ण माहिती ज्यावेळेस गोळा केली आणि जी काही चौकशी झाली त्या जवळच्या नातेवाईकांचीच केली गेलेली आहे. जे की तो फरार असताना त्यांनी ज्यांना ज्यांना फोन केले फरार व्हायच्या टायमाला त्यांनी ज्यांची मदत घेतली ती त्यांच्याकडे राहिला, त्या संपूर्ण लोकांची चौकशी केल्यानंतर सतीश भोसलेची जी काही माहिती आहे ती समोर आलेली होती.
योगेश, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता सतीश भोसलेच्यावर आणखीन 2 गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत जे वन विभागानं केलेले आहेत. एक म्हणजे की कशा पद्धतीनं त्याने वनजीव हत्या केलेली आहे त्या संदर्भामधला एक गुन्हा आहे आणि दुसरा गुन्हा आहे ते म्हणजे की अतिक्रमण केलेलं आहे त्याने वनजमिनीवर त्याच्या संदर्भातली. तर या संदर्भात जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्याबद्दलची माहिती द्याल आणि हे गुन्हे दाखल करण्यासाठी वन खात्यावर दबाव होता का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा, कारण अनेक वर्षांपासून सतीश भोसले तिथं त्या घरी राहतोय पण आत्ताच गुन्हा का दाखल केला गेला? आणि दुसरं म्हणजे जी कारवाई वनजीव हत्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये करायला हवी होती ती आत्ता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्या आधी खोक्यावर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल झाले होते का वन्यजीवांशी संबंधित, आणि ते आत्ता कसे दाखल झालेले आहेत, दबावातनं दाखल झालेले हे गुन्हे आहेत का, आणि या सगळ्या संदर्भामध्ये वन खात्याकडनं काय कारवाई सुरू आहे? योगेश.
नक्कीच. सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती ज्यावेळेस हे गुन्हे दाखल झाले अमानुष मारहाण प्रकरणाचे, त्याच्यानंतर सतीश भोसलेचे नवीन नवीन काळे कारनामे समोर आले. ज्या तो जागेवर होतो ती जागा देखील शासकीय आहे, वन विभागाची जागा आहे. त्याचबरोबर हे गुन्हे दाखल झाल्यानंतर सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या घरी वन विभाग आणि पोलिसांनी संयुक्त रेड केली आणि या कारवाईमध्ये काही मांस असेल, त्याचबरोबर काही जाळे असतील पकडण्याचे किंवा चित्र पकडण्याचे असेल, हरीण पकडण्याचे असतील आणि त्याचबरोबर काही हत्यार असतील जे की शिकार करण्याचे, हे संपूर्ण जप्त केल्यानंतर ती एक कारवाई जी आहे ते सतीश भोसलेवरती वन विभागाकडून विशेष विभागीय म्हणजे वनाधिकारी कार्यालय पाटोदा त्या ठिकाणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या संदर्भात देखील पोलीस चौकशी करतात किंवा वनाधिकारी चौकशी करतात. मात्र तो त्या जागेवर होतोय, जी जागा शासकीय आहे, जी वन विभागाची जागा आहे, त्या संदर्भात देखील खोक्या भोसलेला नोटीस देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये त्याच्या ठिकाणी रवाना व्हायची दुसरीकडे जी जागा आहे ती सोडण्याची नोटीस देखील त्याला देण्यात आलेली आहे. जागा का सोडू नये या संदर्भाची नोटीस सतीश उर्फ खोक्या भोसलेला देण्यात आलेली आहे. ती देखील कारवाई येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
आता या सगळ्या प्रकरणामध्ये खोक्यावर किती गुन्हे दाखल झालेले आहेत एकंदरीत आणि कशा पद्धतीनं कारवाई सुरू आहे? म्हणजे मारहाण प्रकरणाच्या संदर्भामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे, वन खात्याकडनं 2 गुन्हे दाखल झालेले आहेत, या व्यतिरिक्त इतरही आणखीन गुन्हे दाखल झालेले आहेत. गांजा सापडला होता त्याच्या घरी असं म्हटलं जात आहे, तर आणखीन किती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात कसा तपास सुरू आहे?
नक्कीच.
नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती हे तर शिरूर पोलीस ठाण्यामध्ये 2 वेगवेगळे गुन्हे दाखल असतील, वन विभागाचे 2 गुन्हे दाखल असतील. मात्र इथे गांजा, 500 ग्रॅम गांजा त्याच्या रेडमध्ये सापडला होता, त्या संदर्भात देखील एक गुन्हा वन विभागाकडूनच करण्यात आलेला आहे. असे हे 5 गुन्हे दाखल आहेत. मात्र दुसरीकडे सतीश भोसलेवरती आंबोरा पोलीस स्टेशन असेल, पाटोदा असेल आणि आष्टी आणि शिरूर पोलीस स्टेशन आणि त्याचबरोबर नगर भागातील काही पोलीस स्टेशन असतील, त्या विविध पोलीस स्टेशनमध्ये सतीश भोसलेवर जवळपास 12 ते 13 गुन्हे दाखल असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. म्हणून सतीश भोसलेवरती विशेष एक जी हद्दपारीची कारवाई असते, तडीपारीची कारवाई असते, तो देखील प्रस्ताव जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मंजूर केलेला आहे. म्हणून सतीश भोसलेच्या अडचणीमध्ये ती देखील वाढ झालेली आहे.
म्हणजे हद्दपार तडीपार करणार आहे का?
ज्या सतीश भोसलेवरती हो तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती 12 पेक्षा अधिक गुन्हे दाखल असल्यामुळे आणि म्हणजे जे काही त्यांची सगळी पार्श्वभूमी आहे, त्या पार्श्वभूमी बघता आणि गुन्हेगारीची पार्श्वभूमी असल्यावरती त्याला जिल्हा बाहेर हद्दपार करण्यात येणार आहे. तो देखील प्रस्ताव मंजूर केल्याचं काल नवनीत कावंत जे की पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे सतीश भोसलेवर तडीपारीची कारवाई करण्यात येणार आहे, पण या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे का आणि तो कधी घेण्यात आलेला आहे, काय याबद्दलचे अधिक अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण बघू शकतो की ज्यावेळेस सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती गुन्हा दाखल झाला आणि त्याचे संपूर्ण पहिलं जे रेकॉर्ड करण्यात आलं गुन्हेगारीचे, नेमके त्याच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत, त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्यांनी आतापर्यंत काय काय केलेलं आहे, की ज्यावेळेस पार्श्वभूमी समोर आल्यानंतर त्याच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्यामुळे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी काही अनुचित प्रकार घडू नये किंवा अशा काही घटना घडू नये म्हणून त्याच्यावरती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संपूर्ण पोलीस स्टेशनना आदेशित करीत की काही सतीश उर्फ खोक्या भोसलेवरती जे गुन्हे दाखल असेल त्याचा रेकॉर्ड काढा आणि त्याच्यावरती हद्दपारीची कारवाई करण्यासाठी त्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात येतो, जे की पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या आदेशानुसार तो प्रस्ताव मंजूर झालेला आहे. ज्यावेळेस सतीश उर्फ खोक्या भोसलेला उद्या बीडमध्ये आणलं जाईल, कोर्टामध्ये हजर केलं जाईल, त्यांची काही संपूर्ण प्रोसिजर होईल, त्या दरम्यान हे देखील रेकॉर्ड तिथे ठेवलं जाईल आणि ते देखील न्यायालयाकडून मंजुरी घेतली जाईल असं देखील बोललं जातंय.
आता आज सतीश भोसलेला महाराष्ट्रात आणण्यात येणार आहे, नेमकं कुठे आणण्यात येणार आहे सतीश भोसलेला आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात येणार का आणि मग कशा पद्धतीनं पुढे कारवाई केली जाईल याच्याबद्दलची काही माहिती उपलब्ध झाली आहे का?
नक्कीच सतीश उर्फ खोक्या भोसलेला आज prayagraj च्या न्यायालयामध्ये तिथं उत्तर प्रदेशमध्ये हजर करण्यात आलेला आहे. त्याची जी काही पुढची प्रोसिजर असते न्यायालयाची ती देखील झाल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. त्याचबरोबर विशेष जे पोलीस पथक तिथे पोहोचलं होतं त्यांनी देखील सतीश भोसलेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र जे काही न्यायालयीन प्रोसिजर असते, जी काही प्रक्रिया असते ती prayagraj येथील उत्तर प्रदेशमधील पूर्ण करून त्याला आज ताब्यात घेऊन त्याचबरोबर संपूर्ण प्रक्रिया केल्यानंतर त्याला विमानानं मुंबईला आणण्यात येणार असल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याला बाय कारनं बीडला आणण्यात येणार आहे. बीडनंतर त्याला शिरूरच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार असल्याची माहिती दिलेली आहे. मात्र त्याला हजर कधी करण्यात येणार आहे तर उद्या त्याला हजर करण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे.
धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर सतीश भोसलेच्या अडचणीत वाढ झालेली आहे, त्याच्यावर वन विभागानं 2 गुन्हे दाखल केलेत आणि त्याच्या आधी इतर 3 गुन्हे दाखल असताना सुद्धा आता त्याच्यावर जे जुने गुन्हे दाखल आहेत त्याच्या अनुषंगानं ते गुन्हे समोर काढून किंवा ते गुन्हे समोर आणून मग त्याच्यावर तडीपारीची कारवाई करण्याच्या संदर्भामधल्या हालचाली सुद्धा पोलिसांनी केलेल्या आहेत. पोलिसांनी काल या सगळ्या संदर्भातला निर्णय घेतल्याची माहिती सुद्धा योगेश काशीदनं आपल्याला दिलेली आहे. सतीश भोसले हा पोलिसांपासून वाचण्यासाठी prayagraj ला लपण्यासाठी पळत होता, पण तिथं उत्तर प्रदेशात पोहोचल्यानंतरच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आणि त्यामुळे त्याला तिथं जाऊन लपता आलेलं नाही. पण पुणे, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये मागच्या काही दिवसांपासून सतीश भोसले राहत होता, नातेवाईकांच्या घरी राहत होता. आता पोलिसांनी तर याच्या आधी प्रतिक्रिया दिली आहे की ज्यांनी ज्यांनी सतीश भोसले उर्फ खोक्याला मदत केली त्यांच्यावर कारवाई केली जाईल. यात आता किती नावं समोर येतात, यात कोणकोणाचा सहभाग आहे याच्याबद्दलची माहिती समोर येऊ शकते. आज मात्र जसं योगेशनं सांगितलंय त्याप्रमाणे उत्तर प्रदेशमधनं सतीश भोसले खोक्याला घेऊन इथं मुंबई विमानतळावर घेऊन येण्यात येणार आहे आणि मग तिथनं मग बाय कार त्याला बीडला नेण्यात येणार आहे. सतीश भोसलेवर तडीपारीची कारवाई होत असल्याची माहिती समोर येते आहे. कधी आणि कशा पद्धतीने ही कारवाई होते, या व्यतिरिक्त कसे गुन्हे दाखल केले जातात सतीश भोसलेवर हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर सतीश भोसले समोर मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे की त्याचं जे राहतं घर आहे ते अतिक्रमण पद्धतीनं बांधण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर अतिक्रमणाच्या संदर्भातला गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे आणि त्याला मालकी दावा सिद्ध करण्यासाठी 7 दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. तर हा मालकी दावा सतीश भोसले सिद्ध करू शकतो का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. दरम्यान याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स व्हिडिओ आणि लाईव्हच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आत्ता मात्र मी या लाईव्हमध्ये थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.